पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील ज्वेलर्स दुकानावर जबरी दरोडा. खेळण्यातील बंदुकीचा धाक दाखवून लुटलं पंचवीस ते तीस तोळे सोनं. सोन्याची लूट करून आरोपी दुचाकीनं पसार. चोरीचा सीसीटीव्ही व्हिडिओ आला समोर.
आपल्याकडं नांदेड सिटी पोलीसच्या हद्दीमध्ये अं, रायकरमळा धायरी या ठिकाणी आज दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी यातील तीन अज्ञात इसम डोक्याला त्यांनी तोंडाला मास्क बांधलेला होता, मोटरसायकलवरती आलेले होते. अं, त्या ठिकाणी त्यांनी खेळण्याचा जे पिस्टल असतं ते पिस्टलचा धाक दाखवून श्री अं, ज्वेलर्स अं, जे आहे शॉप त्या ठिकाणी अं, विष्णू दहिवाळ यांचं ते शॉप आहे. त्या शॉप मालकाला आणि बाकीच्या लोकांना त्यांनी त्या अं, नकली पिस्टलचा धाक दाखवून जवळपास वीस ते पंचवीस तोळ्याचं दागिने घेऊन ते पसार झालेले आहेत. या ठिकाणी घटना आपल्याला कळल्यानंतर तत्काळ पोलीस त्या ठिकाणी स्पॉटवर गेलेले होते. सर्व डीबी टीम्स, क्राईम ब्रँचचे सर्व टीम्स, आयकार युनिट्स, डॉग स्क्वॉड हे सर्व यंत्रणा त्या ठिकाणी आहेत आणि याच्यातले वापरलेले व्हेकल्स आणि बाकीचे जे संशयित आरोपी आहेत त्याचं सर्व फुटेज वगैरे तपासून पुढचा तपास पोलीस करत आहेत आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये लवकरात लवकर ते आरोपी अ, पोलिसांच्या ताब्यात येतील.
आरोपी काय ओळखीचे आहेत?
बनावट पिस्टल जे आहे खेळण्याचं त्याचा त्यांनी धाक दाखवून ते दागिने अ, तिथून घेऊन गेलेले आहेत. हे जबरी चोरीचा हा प्रकार आहे. तीन व्यक्ती आहेत. आता याच्यामध्ये आरोपी रेकॉर्डवरचे आहेत का नाही आता पोलीस तपास याच्यामध्ये करत आहेत. खूप प्रायमरी स्टेजला हा तपास आहे. तर सर्व परीने पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत की यातली जी आरोपी आहेत ते लवकरात लवकर अटक व्हावी. याच्यामध्ये एक मॅनेजर, एक त्याचा दुसरा एक कामगार आणि एक मालक या ठिकाणी एवढे लोक होते. आतमध्ये कुणीही कस्टमर नव्हते आणि दुपारची ही घटना आहे. परंतु याच्यामध्ये तीन लोकच या ठिकाणी दिसत आहेत स्पष्ट फुटेजमध्ये. नाही, अजून सध्या याच्यामध्ये अ, सर्व ट्रेस सुरू आहे, तर त्याचा तपास पोलीस करत आहेत आणि याच्यामध्ये आता काही ह्या प्रीमॅच्युअर स्टेज आहे आरोपीच्या, अजून काही डिस्क्लोजर आपल्याकडे नाही, परंतु लवकरात लवकर आपल्या टीम्स जे आहेत क्राईम ब्रँच आणि पोलीसचे सर्व डीबी टीम्स याच्या मागे लागलेल्या आहेत आणि मला खात्री की लवकरात लवकर ते आरोपी पकडले जातील मुद्देमालासह.